काय केलंय? काय?
Grass cutter machine.
कुणी केले?
मेन रणवीर.
कुठं आहे रणवीर?
रणवीर.
बघू.
इथं लावलं कटर फिरत.
नाही पप्पा ह्याच्यात.
लावली.
अरे वा, गवत आणा बरं, कट होतंय का बघू.
घेऊन ये करा. अयो, बघ माझं. अरे काय नाही, इथं लाव की तू पावर कम पडती.
अरे रे, हा लावली.
बऱ्यापैकी कट होतोय, त्याला पावर अजून अजून
अहो सर, याला डायरेक्ट बुडात न लावायला लागतं. थांबा.
लाव बर.
गवतात चालल्यावर बरोबर कापते, आज कापत नाही ती. पाला ना पाल्याने कापते ते.
हा, हे त्याच्या प्रेशरनं मागे येतंय जरा.
हा हा हा, माझं बूट कापायचं का?
हा.
ही ग्रास कटर मशीन भविष्यात ही लय काम खूप कामाला येणार आहे. ही इलेक्ट्रिकवर चालते आणि अं, ह्याने आपल्याला झाडं सुद्धा कापता येतात.
बर.
हे इलेक्ट्रिक करण्याचं कारण कारण जग जग इलेक्ट्रिक होत चाललंय म्हणून आम्ही ह्याला इलेक्ट्रिक केले आहे.
इलेक्ट्रिक बनवलं.
हे कशामुळं तुम्ही असं करण्याचा डोक्यात आलं तुमच्या?
आता अं, आता खुरपायला चाललं का बागात अं, माणसं खूप लावायला लागतात. आता आजकाल अं, माणसांची संख्या कमी आहे, सगळी नोकरी ओळखतात, मग त्याच्यामुळे आम्ही मशीन तयार केली.
हम्म. अरे वा, छान. काय काय कुठनं कसा जुगाड केलाय?
इथं ऑटोमॅटिक चाक लावले, पण इथं वायऱ्या जोडायला राहिल्यात आणि ही आता पुढचं ग्रास कटिंगला ही ब्लेड लावली.
बर बर. ते ब्लड कशाच लावले ते?
ही मोटर आहे. ती अं, ती आपलं ती अं, काय म्हणते त्याला, कटर कटर ती अं, कापायची असते ते.
कटरच. म्हणजे टाकापासून टिकाव केलं.
अच्छा अच्छा अच्छा.
हम्म.
आणि हित लावलं भिंत फिरते.
छान छान.
पलीकडे मग.
ते जाले कापतोय का बघ. अरे वा वा वा, छान. या ठिकाणी जालिंदर होतं, कापलेलं आहे बघा.